मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो बघा, आपल्यासमोर दिसत आहे या सापाला आपण धामण या नावाने ओळखत असतो. तर मित्रांनो, जे आपले काही शेतकरी मित्र आहेत, आपल्याला शेतकरी मित्रांना सापाची ओळख नसते मित्रांनो, विषारी कोणता बिनविषारी कोणता, या कारणानं आपण या सापांना नेहमी मारत असतो. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस आपण या सापांना मारत असतो का, त्यावेळेस मित्रांनो आपण असं समजून घ्यायचं की उंदरांना आपण जीवदान देतोय, जेणेकरून मित्रांनो उंदरांचं जर संख्या वाढली तर आपल्या नेहमी पिकांचं नुकसान होत असतं आणि उंदरांवर नियंत्रण फक्त हे सापच ठेवत असतात मित्रांनो. म्हणून आपण या सापाची माहिती घेणं फार गरजेचं आहे. यात विषारी कोणता आणि बिनविषारी कोणता हे जर आपल्याला माहिती झाली तर आपण जे काही साप आहेत त्यांना आपण जे यांना आपण मारतो हे यांचं मारणं कमी होईल मित्रांनो, आणि आपल्या पिकाचं नुकसान देखील होणार नाही. तर अशा प्रकारे जे आपले शेतकरी मित्र आहेत यांनी नेहमी सापाची माहिती घेत चला.
काहीतरी इंजर्ड वाटतं.
व धामण हा साप जो आहे हा मित्रांनो शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जातो, कारण हा साप जो आहे हा जो साप आहे मित्रांनो हा पूर्णपणे उंदरावर नियंत्रण ठेवत असतो.
दबली काय?
तर मित्रांनो, अशा सापांबद्दल माहिती आपल्याला जाणून घेण्यासाठी मित्रांनो माझा व्हिडिओ आपण लाईक करा, शेअर करा.
हा मग तेच म्हणलं मग.
धन्यवाद मित्रांनो. मी आपल्यापर्यंत जेणेकरून जे जे संपूर्ण साप आहेत याची माहिती देत चालेल. धन्यवाद.
बंद करू.